नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून किल्ले प्रतापगड, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा, म्हणजेच ओळख किल्ले प्रतापगडाची याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या सुंदर पश्चिम घाटाच्या मधोमध वसलेला प्रतापगड किल्ला एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक वास्तू म्हणून उंच उभा आहे, ज्याने मराठा साम्राज्याचे धैर्य आणि तेज पाहिले आहे. हा सर्वसमावेशक मार्गदर्शक तुम्हाला प्रतापगड किल्ल्याचा आकर्षक इतिहास जाणून घेण्यासाठी, त्याच्या स्थापत्यशास्त्राच्या चमत्काराची प्रशंसा आणि संस्मरणीय भेटीची योजना करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व माहिती प्रदान करेल. थोर मराठा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोक्याचा महत्त्वाचा किल्ला म्हणून प्रतापगड किल्ला इतिहास रसिकांना आणि प्रवाशांना सारखेच मोहित करत आलेला आहे. प्रतापगड किल्ल्याची मराठीमध्ये माहिती. या किल्ल्याचे नाव प्रतापगड असून त्याचे स्थान महाबळेश्वर, सातारा जिल्हा, महाराष्ट्र येथे आहे. या किल्ल्याच्या निर्मितीचा कालावधी 1656 असा असून या किल्ल्याचा निर्माता छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत. या किल्ल्याविषयीचे महत्त्व अफजल खानाच्या वधाच्या ठिकाणी म्हणजेच प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी त्याला मारले. प्रतापगड या किल्ल्याच्या बाजूस असलेल्या कोंढाण्यावरून उद्घाटन केले गेले. विशेषतः प्रतापगड ह्या किल्ल्याच्या वरील भागात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा आहे. किल्ल्याच्या खालील भागात अफजल खानाचं समाधीस्थळ असून त्या ठिकाणी अफजल खानाची कबर आणि सय्यद बंडाची कबर आहे. पर्यटन स्थळ म्हणून हा किल्ला प्रामुख्याने वापरला जातो. प्रतापगड किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व. प्रतापगड किल्ल्याला भारतीय इतिहासाच्या इतिहासात विशेष स्थान आहे. विशेषतः मराठा साम्राज्याच्या संदर्भात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अधिपत्याखाली 1656मध्ये बांधलेल्या या किल्ल्याने एका मोक्याच्या संरक्षण पोस्ट म्हणून काम केले आणि मराठा साम्राज्याच्या विस्तारात महत्त्वपूर्ण अशी भूमिका बजावलेली आहे.
प्रतापगडाची लढाई आणि त्याचा परिणाम. छत्रपती शिवाजी महाराज आणि आदिलशाही सेनापती अफजल खान यांच्यात 10 नोव्हेंबर 1659 रोजी झालेल्या प्रतापगडाच्या लढाईने किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व अधिक वाढले आहे. ही लढाई मराठ्यांचे लष्करी पराक्रम प्रस्थापित करण्यात महत्त्वाची ठरली. याने दख्खन प्रदेशात त्यांच्या वर्चस्वाची सुरुवात झाली. यात शिवाजी महाराजांची चमकदार सामरिक समज देखील दिसून आली, कारण त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी किल्ल्याचा भूभाग आणि वैशिष्ट्यांचा वापर करून अधिक भरीव आणि अधिक सुसज्ज आदिलशाही सैन्याचा पराभव केला. मराठा शक्तीचे प्रतीक प्रतापगड. प्रतापगड किल्ला हा मराठा साम्राज्याच्या लष्करी सामर्थ्याचा, स्थापत्य चातुर्याचा आणि दृष्टीचा पुरावा आहे. किल्ल्याची आकर्षक रचना, स्थान आणि डिझाईनमुळे ते एक मजबूत संरक्षण पोस्ट बनले आणि साम्राज्याच्या सीमा सुरक्षित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. वर्षानुवर्षे प्रतापगड किल्ला मराठ्यांच्या लवचिकतेचे आणि वैभवाचे प्रतीक बनला आहे. लोकांच्या पिढ्यांना त्यांच्या समृद्ध वारशाचे स्मरण आणि कौतुक करण्यासाठी प्रेरणा देत आहे. प्रतापगड किल्ल्याची वास्तू. प्रतापगड किल्ल्याची स्थापत्य रचना ही मराठा साम्राज्याच्या लष्करी रणनीती आणि डिझाईन कौशल्याचे प्रदर्शन करणारे स्वरूप आणि कार्य याचे परिपूर्ण मिश्रण आहे. डोंगर माथ्यावर बांधलेला हा किल्ला नैसर्गिक भूभागाचा वापर करून आक्रमणकर्त्याविरुद्ध एक मजबूत संरक्षण प्रदान करतो. त्याची रचना दोन भागात विभागली आहे: वरचा किल्ला बालेकिल्ला आणि खालचा किल्ला माची. वरचा किल्ला बालेकिल्ला. वरचा किल्ला, ज्याला बालेकिल्ला असेही म्हणतात, हा प्रतापगड किल्ल्याचा मुख्य किल्ला आहे. हे धोरणात्मकदृष्ट्या टेकडीच्या सर्वोच्च बिंदूवर वसलेले आहे, जे आजूबाजूच्या परिसराचे निरीक्षण करण्यासाठी एक स्पष्ट, सोयीचे ठिकाण प्रदान करते. बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार दरवाजे आणि उंच पायऱ्यांच्या मालिकेतून आहे, ज्यामुळे शत्रूंना त्याच्या संरक्षणाचा भंग करणे कठीण होते. वरच्या किल्ल्यामध्ये अनेक टेहळणी बुरुज, पाण्याचे टाके आणि प्रतापगडाच्या लढाईत शिवाजी महाराजांनी पराभूत केलेला आदिलशाही सेनापती अफजलखानाची कबर आहे.
खालचा किल्ला, माची. लोअर फोर्ट किंवा माची हे एक लांब लचक पठार आहे, ज्यामध्ये अनेक इमारती आहेत, ज्यात निवासी क्वार्टर, स्टोरेज सुविधा आणि मंदिरे आहेत. यातील सर्वात उल्लेखनीय म्हणजेच प्रसिद्ध भवानी मंदिर, देवी भवानीला समर्पित, जी शिवाजी महाराजांची कुलदैवत म्हणून पूज्य होती. खालच्या किल्ल्यामध्ये शत्रूच्या हल्ल्यापासून किल्ल्याचे संरक्षण करण्यासाठी डिझाईन केलेल्या संरक्षणात्मक भिंती, बुरुज आणि दरवाजे देखील आहेत. उल्लेखनीय वास्तुशिल्प वैशिष्ट्ये. प्रतापगड किल्ल्याची वास्तू बेसाल्ट आणि लॅटराइट दगडासारख्या स्थानिक सामग्रीचा वापर करून वैशिष्ट्यीकृत आहे, जे नैसर्गिक लँडस्केपसह अखंडपणे मिसळते. किल्ल्याच्या रचनेत गुप्त मार्ग, ट्रॅपडोर आणि अरुंद पायऱ्यांचा समावेश केलेला आहे, ज्यामुळे शत्रूंना नेव्हिगेट करणे आव्हानात्मक बनते. किल्ल्यामध्ये एक विस्तृत जलव्यवस्थापन प्रणाली देखील आहे, ज्यामध्ये असंख्य पाण्याच्या टाक्या आणि टाक्यांचा समावेश आहे, जे संपूर्ण वर्षभर स्थिर पाणी पुरवठा सुनिश्चित करतात. प्रतापगड किल्ल्यावर कसे पोहोचायचे? प्रतापगड किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरच्या लोकप्रिय हिल स्टेशनपासून अंदाजे 20 किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी तुम्ही महाबळेश्वर किंवा पुणे आणि मुंबई या जवळपासच्या शहरांमधून टॅक्सी चालवू शकता किंवा भाड्याने घेऊ शकता. वैकल्पिकरित्या तुम्ही सार्वजनिक वाहतुकीचा वापर करू शकता, जसे की बसेस किंवा सामायिक टॅक्सी, ज्या महाबळेश्वर आणि प्रतापगड किल्ला दरम्यान नियमितपणे धावतात. प्रतापगड किल्ल्याला भेट देण्यासाठीची सर्वोत्तम वेळ. प्रतापगड किल्ल्याला भेट देण्याचा आदर्श काळ म्हणजेच जून ते सप्टेंबर या पावसाळ्यात, जेव्हा हिरवागार परिसर आणि आल्हाददायक वातावरण मंत्रमुग्ध करणारे वातावरण निर्माण करते. तथापि, मान्सूनमुळे भूभाग निसरडा आणि नेव्हिगेट करणे आव्हानात्मक होऊ शकते. तुम्ही अधिक आरामदायी अनुभवाला प्राधान्य दिल्यास तुम्ही ऑक्टोबर ते फेब्रुवारी दरम्यान तुमच्या भेटीची योजना करू शकता, जेव्हा हवामान थंड आणि कोरडे असते.
प्रतापगड किल्ला संग्रहालय. प्रतापगड किल्ले संग्रहालय हे किल्ल्याला भेट देणाऱ्या प्रत्येकासाठी एक अत्यावश्यक थांबा आहे, कारण ते मराठा साम्राज्याच्या समृद्ध इतिहास आणि संस्कृतीचा सखोल अभ्यास करण्याची अनोखी संधी देते. संग्रहालय विविध प्रदर्शनाचे प्रदर्शन करते, जे किल्ल्याच्या भूतकाळातील मौल्यवान अंतर्दृष्टी आणि त्यात राहणाऱ्या लोकांच्या जीवनाविषयी माहिती देतात. प्रतापगड वाहनतळावरून गडाच्या दक्षिणेच्या टेहळणी बुरुजाखालून सरळ जाणाऱ्या पायवाटेने आपण थोड्या वेळातच तटबंदीत लपवलेल्या पश्चिमाभिमुख महादरवाज्यात येऊन पोचतो. वैशिष्ट्य म्हणजे शिवकालीन रीतीप्रमाणे आजही हा दरवाजा सूर्यास्तानंतर बंद ठेवला जातो व सूर्योदयापूर्वी उघडला जातो. महादरवाज्यातून आत गेलो की उजव्या हातालाच चिलखती बांधणीचा बुरुज दिसतो. हा बुरुज पाहून परत पायऱ्याच्या मार्गाने भवानी मंदिराकडे जाता येते. मंदिरात भवानी मातेची सालंकृत प्रसन्न मूर्ती आहे. ही मूर्ती महाराजांनी नेपाळमधील गंडकी नदीतून शाळीग्राम शिळा आणून त्यातून घडवून घेतली. या मूर्ती शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नित्यपूजेतील स्फटिकांचे शिवलिंग व सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे. ह्या मंदिरासमोर बालेकिल्ल्याकडे चालू लागल्यास उजव्या हाताला समर्थ स्थापित हनुमानाची मूर्ती दिसते. पुढे बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर आपण केदारेश्वर महादेवाच्या मंदिराजवळ येऊन पोचतो. मंदिरात भव्य शिवलिंग आहे. या मंदिराशेजारीच प्रशस्त सदर आहे. किल्ल्याच्या बुरुजावरून आजूबाजूला पाहिले असता मोठमोठे पर्वत दिसतात. या प्रत्येक पर्वताचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. केदारेश्वर मंदिराच्या मागील बाजूस राजमाता जिजाबाईच्या वाड्याचे अवशेष आहेत. येथे उजवीकडे बगीच्याच्या मधोमध शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. या पुतळ्याच्या जागीच पूर्वी राजांचा राहता वाडा होता. या पुतळ्याशेजारीच शासकीय विश्रामधाम असून येथील बागेतून उजव्या बाजूच्या वाटेने तटावर जाऊन तटबंदीवरून फेरफटका मारताना जावळी खोऱ्याचे विहंगम दृश्य दिसते. किल्ल्याला महादरवाज्याखेरीज घोरपडीचे चित्र असणारा राजपहाऱ्याचा दिंडी दरवाजा आहे. त्याच्याजवळ रेडका बुरुज, पुढे यशवंत बुरुज तर त्याच्यापुढे सूर्यबुरुज हे बुरुज आहेत.
अफजल खानाने दगा केल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मारले. त्यानंतर संभाजी कावजी या मर्दानी गड्याने अफजल खानाचे शिर या बुरुजात पुरले असे इतिहास सांगतो. भवानीच्या नगरखान्याची खिडकी उघडून पाहिल्यानंतर देवीचा चेहरा दिसतो. या देवीचीही एक कथा सांगितली जाते. शिवाजी महाराजांनी या देवीसाठी रोज सनई चौघडा वाजवण्याची प्रथा सुरू केली. हडप आडनावाचा पुजारी तिला पंचामृतासह नैवेद्य दाखवीत असे. या भवानी मंदिरात सभामंडप व नगरखाना आहे. मंदिरापासून 100-200 पावले चढल्यावर एक छोटेखानी दरवाजा लागतो आणि तेथूनच किल्ल्यात प्रवेश होतो. त्याच्या पुढे एक पडीक चौथरा आहे. विमानातून प्रतापगड पाहिला तर त्याचा आकार फुलपाखरासारखा दिसतो. 1400 फूट लांबी व 400 फूट रुंदी एवढा त्याचा विस्तार आहे. इतर गडापेक्षा या गडाला विशेष चांगली तटबंदी आहे. वायव्येकडील तटबंदी 800 फुटांहून अधिक उंच आहे. बालेकिल्ल्याच्या ईशान्येला किल्ल्याच्या दोन तळी आहेत. तेथूनच कोयनेचे खोरे सुंदर दिसते व येथेच ही किल्ल्याची फेरी पूर्ण होते.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा.
हा आहे प्रतापगडावरील टेहळणी बुरुज. हा खालून आपणाला असा दिसतो. हा टेहळणी बुरुज समोरून असा दिसतो आहे. हा टेहळणी बुरुजावर काढलेला फोटो आहे. समोर दिसत असलेले मंदिर प्रतापगडावरील भवानी माता मंदिर असून बाजूला भवानी मातेची मूर्ती दिसत आहे. तसेच खाली शिवाजी महाराजांनी स्थापलेले पिंड दिसत आहे. काही पायऱ्या वरती चढून गेल्यानंतर समर्थ रामदास स्वामींनी स्थापित केलेली मारुती मूर्ती आपणास दिसत आहे. मारुती मंदिरापासून वरती गेल्यानंतर आपणास श्री केदारेश्वर मंदिर दिसते. या मंदिरात भव्य अशी केदारेश्वरची शिवलिंग असून सन 1656 साली गडाचे बांधकामाचे वेळी हे स्वयंभू शिवलिंग सापडले. पूर्वी महाराज महत्त्वाचे निर्णय श्री केदारेश्वर मंदिराच्या समोर दरबाराच्या जागेत घ्यायचे. अफजलखानाच्या भेटीला जाताना शिवरायांनी प्रथम श्री केदारेश्वराचे रुद्र अभिषेक करून भेटीला गेले व भेटीत इच्छा पूर्ण होऊन सुखरूप गडावर परतले. हा प्रतापगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आपणास दिसत आहे. या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या बाजूलाच असलेले हे प्रतापगडावरील दत्त मंदिर असून मंदिरातील सुबक अशी दत्ताची मूर्ती आणि स्वामी समर्थाची मूर्ती आपणास दिसत आहे. शिवप्रताप दिन एकाशीत्यधिके पंचदशमी समिते शते शालिवाहे शके संवत्सरे चैव विकारिणी मासी मार्गसिते पक्षे सप्तम्या गुरुवासरे मध्यान्ह दैवते दोषी शिवेनाफजलो हता. शके 1581 विकारी नाम संवत्सरी मार्गशीर्षमासी शुक्ल पक्षी सप्तमी तिथीस गुरुवारी मध्यान्ही देवद्वेष्टा अफजलखान शिवाजीने ठार मारला. 8 डिसेंबर युक्तीचा शक्तीवर विजय म्हणजेच शिवप्रताप. शिवप्रताप दिन छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. शुभेच्छुक श्री वसंत ज्ञानदेव मोरे. प्रतापगडावर भेट दिल्यानंतर किल्ले प्रतापगडावरील पाहण्यासारखे पॉईंट्स. पहिला टेहळणी बुरुज, त्यानंतर 2 कडेलोट पॉईंट, 3 श्री भवानी माता मंदिर, 4 मशाल महोत्सव, 5 श्री हनुमान मंदिर, 6 बाले किल्ल्याचा मुख्य दरवाजा, 7 श्री केदारेश्वर मंदिर, 8 छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती. प्रतापगड पिनकोड 412806. या पत्रपेटीमध्ये टाकलेले पत्र प्रतापगड किल्ल्याची प्रतिमा असलेल्या विशेष शिक्क्याने मुद्रांकित केले जातील. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा व सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.